मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष श्री धनंजय गुरव यांच्या मार्गदर्शनाने विद्यार्थी सेनेचे शहर अध्यक्ष श्री सचिन आंबोकर, शहर संघटक श्री ज्ञानेश्वर साळवी, शहर सचिव श्री मनीष भोयर, उपशहर अध्यक्ष श्री अमोल आंबोकर व इतर महाराष्ट्र सैनिकांनी पोदार इंटरनॅशनल स्कूल आणि आर्या गुरुकुल या शाळेच्या मुख्याध्यापक यांची भेट घेतली आणि त्यांना 15 दिवसात शाळेच्या पाट्या मराठी कराव्या असे सांगितले आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना अंबरनाथ शहर आणि आमचे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव, सचिन आंबोकर शहराध्यक्ष आणि आमच्या माध्यमातून आज पोदार इंटरनॅशनल आणि आर्या गुरुकुल, जे तुम्ही वरती बघू शकता, ह्या शाळेची बोर्डा संदर्भात आम्ही यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी इथं आलो होतो. आपल्या महाराष्ट्र राज्याचा GR येऊन खूप महिने झाले, तरी अजूनपर्यंत त्याचे जे अंमलबजावणी ते यांनी केलेली नाही. मराठीमध्ये जे आपल्याला नावांच्या पाट्या हव्या होत्या त्या अजून झालेल्या नाही आहेत या शाळेतल्या. त्यासाठी आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला आलो होतो आणि चर्चा करताना आम्हाला हे कळलं आहे की त्यांना ह्या गोष्टीची माहितीच नाही आहे की मराठी हा अक्षर किती मोठ्या प्रमाणात बोर्डावर दिसला पाहिजे. तर त्याची एक कॉपी मी त्यांना GRची त्यांना दिलेली आहे आणि त्यांच्यासोबत चर्चा करताना अजून एक गोष्ट त्यांनी सांगितली की येत्या 2 ते 3 दिवसात त्यांच्या मॅनेजमेंटसोबत ते जे काय त्यांच्या चर्चा करून आम्हाला सांगतील किती दिवसात ही ह्या गोष्टी क्लिअर करण्यात येईल आणि लवकरात लवकर ही पाटी जी आपण बघतायत इंग्रजीमध्ये लिहिलेली, ती लवकरात लवकर मराठीत दिसेल आपल्याला. आणि असं न झाल्यास तर आपल्या सर्वांना माहितीच आहे की मनसे स्टाईल कसं आंदोलन होणार आहे आणि काय होणार आहे. धन्यवाद.